प्रश्न आहे, माचीसचा शोध कोणत्या देशात लागला? ए भारत, बी चीन, सी जपान, डी ब्रिटन. बरोबर उत्तर आहे डी ब्रिटेन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात दूध विकणे मनाई आहे? ए रूस, बी श्रीलंका, सी इंग्लंड, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे सी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर पोहोचायला किती दिवस लागतात? ए 4 दिवस, बी 6 दिवस, सी 1 दिवस, डी 3 दिवस. बरोबर उत्तर आहे डी 3 दिवस. पुढचा प्रश्न आहे, चहा सोबत चपाती खाल्याने कोणता आजार होतो? ए cancer, B AIDS, C blood pressure, D वजन वाढणे. बरोबर उत्तर आहे डी वजन वाढणे.